नमस्कार बालमित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ख चे पन्नास शब्द. चला तर मग सुरू करूया. खडू, खडे, खण, खत, खरे, खर्च, खड्डा, खजिना, खनिज, खरेदी. खाऊ, खाकी, खान, खाट, खात्री, खाली, खारे, खाजगी, खिळा, खिसा. खिडकी, खिचडी, खीर, खासदार, खुर्ची, खुनी, खुबी, खूप, खूळ, खून. खेडे, खेळ, खेद, खेकडा, खेचर, खोके, खो खो, खोटे, खोड, खोकला. खोदणे, खोडणे, खोलणे, खोबरे, खोळंबा, खोल, खोली, खोडकर, खोकला, खाज. खोली, खोरे, ख्याती, ख्रिस्ती, खोदकाम, खमंग, खजूर, खारट, खादाड, खवय्या.